नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 27 जून 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळणार आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये या ठिकाणी मित्रांनो आपल्याला रेड अलर्ट देखील पाहायला मिळणार आहे. ढगफुटी सदृश पाऊस या भागामधील काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, वणी, चंद्रपूर, वर्धा, आर्वी, अमरावती, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये, या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. परंतु मित्रांनो वणी, चंद्रपूर, वर्धा, आर्वी, अमरावती, यवतमाळ, वाशिम, उमरेड या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो अकोला, वाशिम या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळतोय. आज मित्रांनो राज्यातील सर्वच भागामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. तसेच जळगाव, नंदुरबार, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं आपण तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत दुपारनंतर पाहायला मिळत आहे. दुपारी 2 नंतर मित्रांनो या ठिकाणी भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होताना आपल्याला मराठवाड्यामध्ये देखील पाहायला मिळते. केज, कळंब, चौसाळा या ठिकाणी बीड, गेवराई, माजलगाव, परळी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच भूम, परांडा, वाशी या ठिकाणी तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर, जालना, जिंतूर, हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सेलू, परतूर, मंठा या भागामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर अंबड, जालना या भागामध्ये देखील मित्रांनो जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. देऊळगाव राजा, मेहकर, रिसोड, वाशिम या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भ व मराठवाड्याचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यामधील सर्वच जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे.
तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं मित्रांनो, आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंड, या ठिकाणी करमाळा, जामखेड, अहमदनगर तसेच खेड, पुणे या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला येलो अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पंढरपूर, अकलूज, इंदापूर या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस होतोय. वडूज, विटा, कराड या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो आज चिपळूण, खेड, दापोली या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. कोकणपट्टीमध्ये सर्व जिल्ह्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, या ठिकाणी मुंबई, पालघर, कल्याण, डोंबिवली, ठाणे या संपूर्ण भागामध्ये कोकणपट्टीच्या आज आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर आज 27 जून आज दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढणार आहे मित्रांनो 100%. त्यामुळे तुमच्या भागामध्ये देखील पाऊस आला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.